Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 4 ते 5 व्हिडिओ असे बघितलेले आहेत की त्याच्यामध्ये वारली पेंटिंग कसे करायचे आहे अगदी सोप्या पद्धतीने. आता मुलांना सुट्ट्या लागणार आहेत तर त्यांना रोज एक हे असे पेंटिंग करायला लावले तर त्यांचा वेळ पण छान जाईल आणि त्यांना करायलासुद्धा गंमत वाटेल. ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण हे पेंटिंग बघितलेलं होतं. हे मी ॲक्रेलिक पेंटनी चार्ट पेपरवरती केलेलं होतं. त्यानंतर आपण ह्याच्या अगोदर A4 size paper आहे त्याच्यावरती हे स्केच पेननी केलेले होते पेंटिंग्स. अगदी सोप्या पद्धतीने ह्याचे मी व्हिडिओ दाखवलेले आहे, तिथे आपण बघू शकता. त्यानंतर फ्रेमच्या स्टाईलमध्ये पण मी हा व्हिडिओ दाखवलेला आहे. असे सुंदर सुंदर आपण छोटे छोटे सुद्धा हे पेंटिंग करू शकतो. आज आपण काचेच्या बॉटलवरती वारली पेंटिंग कसं करायचं आहे ते बघणार आहोत. वाव, हे बघा आपलं हे बॉटल वारली पेंटिंग झालेलं आहे. बनवायला पण अगदी सोपं आहे, झटपट होणार आहे. चला तर मग बघूया आपण हे बॉटल वारली पेंटिंग कसं करायचं आहे ते. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. काचेच्या बॉटलवरती आपण वारली पेंटिंग करणार आहोत. त्याच्यासाठी मी ही एक छोटी बॉटल घेतलेली आहे काचेची. ही अगदी मी छान साफ करून घेतलेली आहे. त्याच्यावरती जे पेपर वगैरे होतं ते मी सगळं काढून अगदी स्वच्छ करून घेतलेली आहे बॉटल. त्यानंतर आपण हे ॲक्रेलिक कलर घेतलेले आहेत आणि 2 ब्रश घेतलेले आहेत. एक 0 नंबरचा आहे आणि हा एक थोडा मोठा आहे. आता सर्वप्रथम मी हा लाल ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे आणि ह्या बॉटलला आपण आता हा सर्व बाजूनी कलर करायचा आहे. आतमध्ये कलर करायचं नाही आहे, फक्त बॉटलला बाहेरून कलर करून घ्यायचं आहे. आपण हा लाल कलर घेतलेला आहे. हा आता आपण पूर्ण बॉटलला हा कलर लावून घेऊया. अगदी एकसारखा आपण सगळीकडे लावून घ्यायचा आहे कलर. आता मी बॉटलला मारून घेते कलर. हे बघू शकता आपण, ह्या बॉटलला आपण सगळ्या बाजूनी रेड कलर दिलेला आहे. आता हे थोडंसं जरा सुकू दे, मग त्याच्यावरती आपण पेंटिंग करूया, वारली पेंटिंग. आता हा लाल कलर आता हा वाळलेला आहे. आता आपण खालती म्हणजे खालच्या साईडला इथे ब्लॅक कलरनी अशी लाईन काढून घेऊया सगळीकडे. खालच्या बाजूला अशी एक आपण लाईन काढून घेऊया.
जर तुम्हाला डायरेक्ट नसेल जमत तर आपण स्केल घेऊन सुद्धा करू शकतो. जर आपल्याला डायरेक्ट लाईन काढायला जमत नसेल तर आपण स्केलनी पण काढू शकतो. अशा प्रकारे आपण हे खालच्या साईडला ही लाईन हे करून असं हे थोडंसं डिझाईन करून घेतलेलं आहे. आता आपण हा व्हाईट कलर घेतलेला आहे आणि आपण इथे वारलीच्या ह्याच्यात लेडीज ज्या आहेत ते काढूया. एका बाजूला आपण वारलीची लेडीज काढूया, त्याच्यानंतर आपण एक झाड काढूया, इकडे एक आपण झोपडी काढूया, असं वेगवेगळे आपण डिझाईन्स काढूया. आपण पहिल्या व्हिडिओमध्ये त्याचे सगळे आपण बेसिक जे आहेत वारलीचे डिझाईन्स ते बघितलेले आहेत, फिगर्स कशा काढायच्या आहेत त्या. आधी एक त्रिकोण काढून घ्यायचा आहे, त्यानंतर एक इथे अजून एक त्रिकोण काढायचा आहे आणि त्याला हे मधून आपण सगळं व्हाईट ह्यानी कलरिंग करून घेऊया. सुकल्यानंतर आपण परत एक कोट द्यायचा आहे, म्हणजे अगदी छान दिसेल. अगदी आपल्याला जे पाहिजे ते कलर आपण वापरू शकता. मी हा रेड वापरला आहे, त्याच्याऐवजी आपण येलो वापरू शकता किंवा ब्लॅक पण वापरू शकता. हे बघा, आपण ही एक फिगर काढलेली आहे. आता चारी बाजूने वेगवेगळ्या फिगर काढूया. आता इथे एक फिगर काढून झालेली आहे. आता आपण इथे झोपडीची फिगर काढूया. आधी आपण एक स्क्वेअर काढून घेऊया. आता वरती त्याचं रूफ काढायचं आहे, छप्पर. आपण वरती हे छप्पर पण काढलेलं आहे, बघू शकता आपण. आता ह्याचा झोपडीचा आपण दार काढूया. वरती आपण इथे एक दिवा काढायचा आहे. साईडला आपण एक एक बेल काढूया.
आता झोपडी झाल्यानंतर आपण एक झाड काढूया. इथे आपण एक झाड काढूया. आपण ह्या फांद्या काढलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यावर बाजूने पानं काढून घेऊया. पानं काढतो आहोत आपण. पाहिजे तर आपण ह्याच्यामध्ये फुलं सुद्धा काढू शकता. अशा पद्धतीने हे काम कंप्लीट करूया. हे बघा, आपण इथे एक झाड काढलेलं आहे. आता इथे आपण अजून एक फिगर काढून घेऊया. हे बघू शकता, आपण इथे एक फिगर काढलेली आहे. आता हे थोडंसं सुकू दे, त्यानंतर आपण वरती पण डिझाईन काढायचं आहे. आपण वरच्या बाजूला आपण एक ही लाईन काढलेली आहे, त्याला सुद्धा थोडं आपण डिझाईन करूया. आपण हे वरच्या बाजूने डिझाईन काढलेलं आहे, त्याच्या साईडने आपण आता नंतर व्हाईट व्हाईट डॉट्स देऊया आणि या फिगर्स ज्या काढल्या आहेत त्याला आपण पिवळ्या रंगाने दागिने काढूया. वाव, हे बघा आपलं हे बॉटल वारली पेंटिंग झालेलं आहे करून. किती मस्त दिसतं आहे ना. आता सुट्टीमध्ये आपण हे अशाच बॉटल्सवरती वेगवेगळ्या आकाराच्या बॉटल्सवरती आपण वेगवेगळे असे हे पेंट करूया. वारली आर्ट पेंटिंग खूप छान दिसतं, बनवायला पण अगदी सोपं आहे. आता सुट्टीमध्ये मुलांना हे करायला शिकवा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशाच छान छान डिझाईन्स बघूया. धन्यवाद.